समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज शहर आणि परिसराचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री सिद्धिविनायकाचा वार्षिक रथोत्सव शनिवार दिनांक एक रोजी साजरा होत आहे. आठवडाभर सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहातील धार्मिक कार्यक्रमांमुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. रथोत्सवा दिवशी सकाळी हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर यांचं काल्याचं आणि त्यानंतर विलास गरवारे कुरोली यांचं गणेश जन्माचं कीर्तन होणार आहे. या कीर्तनानंतर रथोत्सवास प्रारंभ होणार आहे. सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन होणार आहे. रथासमोर बँड, बँजो, शालेय लेझिम आणि झांज पथकाची प्रात्यक्षिके होणार आहे. याशिवाय रथोत्सवात तालुक्यातील विविध गावच्या दिंड्या सहभागी होणार आहेत. रथोत्सवातील सहभागी वारकरी भाविक भक्तांसाठी गावातील अनेक युवक मंडळींनी चहा, सरबत आणि अल्पोपहाराची सुविधा उपलब्ध केली आहे. याशिवाय अनेक ठिकाणी स्वागत कमानी उभारण्याबरोबरच मोठमोठ्या दहीहंड्याही बांधण्यात आल्या आहेत. यावर्षी रथोत्सवा दिवशी गाडवे परिवाराच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. दरम्यान चालू वर्षीच्या सप्ताहामध्ये इंद्रायणीजवळ मस्के दहिवडी प्राध्यापक डॉक्टर उदय जाधव फलटण, सौ दीपाली किरण लोखंडे पुसेसावळी, डॉक्टर सुप्रिया साळुंके कदम आटपाडी, प्राध्यापक श्रीधर साळुंके सातारा, पणा लोहार कलेढोण, पुष्पाताई कदम फलटण यांची प्रवचने, तर अशोक महाराज शिंदे नातेपुते, भारतीताई दिवाणे धाराशिव, सागर पवार माहुली, श्यामसुंदर ढवळे दौंड, शिवचरित्रकार धर्मराज हांडे पुणे, अमोल सूळ नातेपुते, हरिभक्त पारायण मोहन घोटीकर यांची श्रुश्राव्य कीर्तने झाली. या कार्यक्रमांना श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. संपूर्ण सप्ताह काळात वडूज परिसरात भक्तिमय वातावरण झाले होते. दरम्यान पारायण काळात अनेक ठिकाणी संत पंगती झडत आहेत. तर ज्ञानेश्वरी वाचक संख्या वाढण्यासाठी देवस्थान विश्वस्त समितीनं सलग तीन वर्ष वाचकांसाठी मोफत तीर्थयात्रा आयोजित केली आहे. यापूर्वी पंढरपूर श्री औदुंबर जिल्हा सांगली येथे यात्रा काढण्यात आली होती, तर यावर्षी देहू आळंदी दर्शन घडवलं जाणार आहे. यात्रेतील सहभागी वाचकांना एक वेळ जेवण आणि दोन वेळा अल्पोपहार मोफत देण्यात येणार असल्याचं विश्वस्त प्रकाश बापू माळी यांनी सांगितलंय.
आज आपल्या वडूज नगरीमध्ये चालू असणारा हा पारायण सोहळा गेली एक्केचाळीस वर्ष नाही बेचाळीसावं वर्ष आहे. आणि या पारायणात गेली बरेच वर्ष आमचे अतिशय जवळचे असणारे पवार साहेब त्यांच्या मंडळींनी माळ घालून बरेच वर्ष झाले आणि त्यांनी टिकवली, पारायणाला बसतात आणि त्यांनी आज एक दिवस सर्व वारकरी मंडळीला या ठिकाणी महाप्रसाद भोजन दिलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने ही सगळी वारकरी मंडळी, ग्रामस्थ मंडळी, सगळी पाहुणे रावळे मंडळी या ठिकाणी आली. त्यांनीही सुंदर असं पंचपक्वान्नाचं जेवण सर्व आम्हा वारकऱ्यांना दिलं, त्याबद्दल करून त्यांचे बी आम्ही आभारी आहोत.
मी बोलू काय? माझे नाव नंदकुमार नामदेव पवार. मी वडूज संजय नगरमध्ये राहतो. मी पारायणाला आम्ही उभय दोघंजणी बरो बरोबर बसतो आणि आळंदीची संत मंडळी आहे ती दरवर्षी भजनासाठी अतिशय प्रेमाने मी अगत्याने बोलवतो. ते माझा मान ठेवून माझ्याकडे जेवण जेवणानिमित्त येतात. मला दरवर्षी ही लोकं जेवायला घातल्यानंतर वर्षभर आनंद मिळतो. त्यांचे मी सदस्य स सदैव आभारी आहे.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी वडूज येथील सुप्रसिद्ध श्री सिद्धिविनायक देवस्थान ट्रस्टच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. सिद्धिविनायक देवस्थान ट्रस्ट गेले अनेक वर्ष वडूज शहरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज पारायण सोहळा आयोजित करत आहेत.
आयोजित
दरवर्षी हा हे पारायण सोहळ्याचं बेचाळीस वर्ष आहे.
बेचाळीस वर्ष आहे.
गेले अनेक वर्ष पारायण सुरू असताना वाचक संख्या वाढवण्यासाठी विश्वस्त मंडळाच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत गेले तीन वर्ष. या उपक्रमा संदर्भात या देवस्थानचे मुख्य विश्वस्त आदरणीय प्रकाश बापू माळे यांच्याशी आपण बातचीत करतोय. बापू, ह्या योजनेबद्दल आपण नेमकी काय योजना आहे वाचक संख्या वाढवण्याची, या संदर्भात बोलूया.
वाचकांना गोडी वाढावी किंवा वाचन करणारे लोक बसावेत याकरता ट्रिप चालू केली.
हम्म. हम्म, हम्म.
पहिल्यांदा पंढरपूरला
ट्रस्टच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे या देवस्थानचा जो मुख्य रथोत्सव असतो या दिवशी यापूर्वी ट्रस्टच्या माध्यमातून महाप्रसाद केला जात होता, पण अलीकडच्या काही वर्षात दानशूर अन्नदाते उत्स्फूर्तपणे दरवर्षी एक एक जण तयार होत आहेत.
महाप्रसाद
या वर्षीचे दोन हजार चाळीस पर्यंत बुकिंग झाले.
दोन हजार चाळीसपर्यंत बुकिंग झालेलं आहे.
हा या वर्षीचे अन्नदाते गाडवे बंधू आहेत. गाडवे बंधूंच्या वतीनं
हा महाप्रसाद देण्यात येईल.
महाप्रसाद देण्यात येत आहे. ते मनोगत व्यक्त करत आहेत.
आमच्या वडिलांचे म्हणजे वडिलां पूर्वीपासून हा अ, श्रद्धास्थान असलेले गणेश मंदिर आहे. काय आई वडिलांची खूप इच्छा होती की काय तर दरवर्षी काय तर करावं, तिथं मंदिरात काय तर द्यावं. यासाठी त्यांच्या अ, अ, स्मरणार्थ अ, आम्ही ती तिघंजण भाऊभावांनी मिळून ठरवलं की त्यांच्या स्मरणार्थ आपण अन्नदान करायचं. दोन हजार पंधरा साली आम्ही हा इथं नंबर लावलेला होता. आज दोन हजार पंचवीस रोजी आमचा नंबर आला. ते अन्नदान आपण श्रद्धेनुसार करण्यास तयार आहोत. त्यामुळे काय अ, लोकांच्या इच्छा वगैरे पूर्ण होत्यात काय, त्यामुळे श्रद्धा हां हां नवसाला पावणारं देवस्थान आहे.
नवसा नवसाला पावणारं देवस्थान आहे.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि एस मुल्ला, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.